नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आज आता मी निघाली आहे डीमार्टमध्ये. ओवी, मी, ताई आणि कोण, अनुश्री आली तर येईल, नाही तर नाही. पण ओवी, ताई, मी तर निघालेलो आहोत, तिच्या गाडीतून चाललेलो आहोत. तर सामान बऱ्यापैकी संपलेलं आहे महिन्याचं, पण जास्त आणणार नाही आहे, कारण जास्त आणून बेलाला नाही, बेलाला कसं नेणार? तर जास्त आणून काय होतं, आता इथं माझ्याकडे ठेवायला डबे खूप नाही आहेत, त्यामुळे मी जास्त आता सामान भरत नाही. अगदी महिनाभर जाईल एवढंच सामान भरते. आणि ओवी शाळेतून आली आहे, खाऊ खातीये, हो की नाही ओवी? आणि बेला तिच्याकडे खाऊ मागतीये. दे की बेलाला, दे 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 गे दे. त्या कशी बेला मागते त्याला देऊन टाक तेवढी. खातीये का बघ. दे दे, तू दुसरी घे, दे बेलाला, दे बेला. हे बघ बेला, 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 दे ग, दे के. कुठं खातीये का? तर आता डीमार्टला चालली आहे. काय काय सामान आणीन ते थोडक्यात तुम्हाला उद्या दाखवेन. आणि मला घरातलं सगळं घर आवरायचं आहे होळी पौर्णिमेच्या आत, कारण पार्सल करते, नुसता स्वयंपाक करते, भांडी घासते, रोजचं धुणं धुते, एवढंच काम चाललंय. जे आपण म्हणतो ना घरातली साफसफाई आवराआवरी, ती राहत चालली आहे. आणि होळी पौर्णिमेच्या आत मात्र ती पूर्ण करायची आहे. त्यामुळे आता उद्यापासून जरा घर आवरायला सुरुवात करणार आहे. सगळीकडं पार्सलचे बॉक्स थोडंसं दाखवतो तुम्हाला. हे बघा, बबल रॅप वगैरे इकडं सगळीकडं, म्हणजे खूप खूप सगळीकडं बॉक्स बॉक्स झालेत. जे नको आहेत ते सगळे काढून टाकणार आहे उद्यापासून. आणि जे आता आता गुरुवार आहे, उद्या उद्या पूजेत वगैरे वेळ जाईल, पारायणाला सुरुवात करायची आहे. तर बघूया कसा कसा वेळ भेटतो ते आणि करूया. आता आम्ही चाललोय डीमार्टला. आता बेला बहुतेक रडेल, कारण आज अखिलेश नाही आहे, उद्या येईल. त्याचा आज जरा काहीतरी आहे कॉलेजमध्ये काम म्हणून गेलाय, उद्या येईल, त्यामुळं काही नाही. पण तो नसला की मग जरा बेला खूप त्रास देते, ओरडते आम्ही गेल्यावर 15-20 मिनटं. आणि असं वाटतं मग अपार्टमेंटमध्ये कुणाला त्रास नको. स्वतंत्र घर असलं की काही नसतं, पण अपार्टमेंटमध्ये थोडंसं वाटतं की बेला ओरडेल म्हणून. पण ते कसं आहे, 5 मिनटं ओरडतं आणि गप्प बसतं. तर चला आपण काय करूया, आता डीमार्टमध्ये भेटूया किंवा ताईसोबत जरा वेळ मी शूटिंग करेन आणि डायरेक्ट डीमार्टमध्ये भेटते. डीमार्टमध्ये पण शूटिंग करून देत नाहीत खरं, का काय माहिती, पण थोडंसं वाटलं तर करेन, नाहीतर मग घरी आल्यावर सकाळी सामान दाखवतानाचा व्हिडिओ करेन. चला तर मग भेटूया थोड्या वेळाने. बाय बाय कर बेला, ओवी बाय कर, बाय बाय. ओवीचे केस बघा आमचे, मी तुम्हाला म्हटलं ना कसे झालेत, किती सुंदर केस झालेत, जाड पण झालेत आणि वाढलेत पण. आणि त्यांच्या शाळेमध्ये कंपल्सरी 2 वेण्याच आहेत, त्यामुळं मग ते गळत पण नाही आहेत, नाही तर मग मोकळे सोडले की केस खूप गळतात. आणि बेला बघा आमची, ए बेला, इक इक. चला मग भेटूया आपण थोड्या वेळाने. आई ग.
केलं आहे भरलं वांग. शुभ सकाळ सगळ्यांना. सगळ्या आधी वाजलेत सकाळचे 9. आता परीचा डबा भरायचा आहे आणि तिला भरलं वांग अतिशय आवडतं. 2 वांगी ती सहज खाते आणि मस्त असं भरलं वांग आज केलं आहे. आणि तिला कसं शेअर करून खायची सवय आहे सरांना, मैत्रिणींना, त्यामुळे मी थोडं जास्त देते. त्याचप्रमाणे इकडं तिला नाश्त्याला आज हवी होती मॅगी. काल डीमार्टमध्ये एक वेगळी मॅगी दिसली, मला म्हटली आई मला उद्या ही कर. म्हटलं बरं. मग तिच्यासाठी मॅगी केली आहे. आता ओवी मॅगी खाईल, मग तिच्या वेण्या घालायच्यात. ती गेली आंघोळीला. आणि तुम्हाला थोड्या वेळानं डीमार्टमधनं काय काय सामान आणलं ते दाखवते. मी काय मॅगी खात नाही, अजिबात कधीच खात नाही, पण ओवीला लागते मधून अधून. आणि चमचा लागतो काटेरी. अशा पद्धतीनं परीचा डबा, भाजी, इकडं पोळ्या, असं सगळं तयार आहे. इकडं आखीचं पाणी ठेवलंय आणि आता ही सगळी भांडी वगैरे घासायची आहेत स्वच्छ, सगळा कट्टा आवरायचा आणि मग देवपूजा करायची. चला आता ओवीचा डबा वगैरे भरला, ओवी शाळेत गेली. आणि तुम्हाला मी जसं काल म्हटलं की डीमार्टमध्ये गेले होते, तिथं फारसं काही शूटिंग केलं नाही, कारण कसं होतं की लोकं ओरडतात की प्लीज शूटिंग करू नका आणि मग ते आपल्याला इन्सल्टिंग वाटतं. थोडीशी क्लिप मी त्यात ॲड केली. मात्र डीमार्टमध्ये सुरुवातीला मी जायचे तर मी 6-6, 7-7 हजार, 8-8 हजाराचा किराणा घ्यायचे, कारण मी खूप म्हणजे लिस्ट कधी न्यायचे नाही आणि जे हाताला येईल, जे आवडेल, बेडशीट आवडतील, कुर्ते आवडतील, ते सगळं काही घेऊन यायचे आणि माझे पैसे खूप वेस्ट व्हायचे. मग मध्ये मध्ये ठरवलं डीमार्टलाच जायचं नाही, पण डीमार्टशिवाय कुठलं सामान पण मला आवडत नाही. सुपर बाजार वगैरे सगळं करून बघितलं, पण डीमार्टमध्ये जी मोठ्या क्वांटिटीमध्ये माल मिळतो तो कुठंच मिळत नाही आणि एवढा फ्रेश माल पण कुठं मिळत नाही. म्हणून आपण किराणा मालाच्या दुकानात जायचं नाही का, तर अवश्य जायचं, कारण त्या दादा लोकांना सुद्धा आपल्या या डीमार्टमुळं किंवा मोठ्या मोठ्या मॉलमुळं छोटे छोटे किराणा मालाचे दुकानदार जे आहेत त्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळं कधी इथून कधी तिथून काही वस्तू किराणा मालाच्या दुकानातून, काही वस्तू डीमार्टमधून असं आपण घ्यायचं, मात्र बजेट हलवून द्यायचं नाही. आपण त्या क्षेत्रामध्ये आता कपड्यांचं काल सेक्शन होतं, ताई गेली, तिला काही घ्यायचं होतं ती घेत होती, पण मी मग त्या सेक्शनमध्ये शिरलेच नाही की आपल्याला तो खर्चच करायचा नाही. जवळजवळ बघा मुंबईला गेल्यावर एक दोन कुर्ते मी आणले होते आणि तेही मला बसले नाहीत, ते मी ताईला देऊन टाकले. 4-5 महिने झाले मी स्वतःसाठी म्हणजे काहीच घेतलं नाही आहे. आपण जर कंट्रोल केला तर खर्चावर कंट्रोल होतो आणि नाहीच केला तर नाही होत. आता तोंडावर अखिलेशची सेकंड इयरची जवळजवळ 1.5 लाख रुपये फी मला भरायची आहे हॉस्टेलसहित.
त्यामुळे आता पैशाची इतकी बचत मी करते की आपल्याला लागेल तेवढाच खर्च करायचा. म्हणून मी काल तुम्हाला काय काय सामान आणलं ते दाखवते. यामध्ये गहू वगैरे मी आत ठेवून दिले की ते काय दाखवायचे, गहू म्हणा, तेलाचा कॅन, फ्रीजमधल्या 2-3 गोष्टी होत्या, साखर, हे सगळं ठेवून दिलं. आणि किरकोळ किरकोळ जे सामान आहे ते तुम्हाला आता दाखवते मी. सगळ्यात आधी बघा, हे चोकोज परीला लागतं, दुधासोबत ती खाते, त्यामुळे एक लाईट भूक जी म्हणतो छोटीशी, त्याच्यासाठी. आता उन्हाळा आला आहे, डर्मिकुलची पावडर ही एक आणलेली आहे. तूरडाळ अर्धा किलोच आणलेली आहे, कारण पहिली शिल्लक होती आणि पाकिटातली यासाठी आणली की ती लवकर हवा लागत नाही त्याला आणि खराब होत नाही. त्यानंतर बघा, हे साबुदाण्याच्या छोट्या छोट्या पापड्या मिळाल्या. ओवीला आवडतात, अखिलेशला आवडतात, मला नाही आवडत, मग त्यांच्यासाठी या घेऊन आले. त्यानंतर मॅगी ॲज युजल असतेच, ही ओवीला शाळेमध्ये कंपल्सरी काळी रबर लागतात, ही घेऊन आली आहे 2 पॅकेट, कारण हरवतात सतत. ही मसूर डाळ, मसूर डाळ माझ्याकडे जास्त, मुगाची मसुराची डाळ जास्त खाल्ली जाते, तुरीची डाळ पित्तामुळे कमी खाल्ली जाते. ही मूग डाळ आहे, पिवळी मूग डाळ. त्यानंतर बघा जिरे, हे तीळ. माझा सध्या गुडघा खूप दुखतोय आणि तीळ जर आपण एक महिनाभर चमचा चमचा खाल्ले, तीळ म्हणा जवस म्हणा, की आपले गुडघे वगैरे जे असतात ना ते पूर्ण थांबतात. आणि मला तर मध्ये मी गुडघा इतका दुखत होता, एक्सरे काढावा का काय असं विचार केला, पण नंतर मग जवसाची चटणी केली आणि गुडघा खरंच बऱ्यापैकी थांबला. आता म्हटलं या महिन्यात तीळ खावेत, मग आता तीळ आणलेले आहेत. त्यानंतर हिंगाची डबी, पहिल्यापासून नवजीवन हिंग मी वापरते, तोच आणलेला आहे. खूप सामान थोडं आणलंय मी, लागेल एवढंच सामान आणलंय. त्यानंतर मी नेहमी एरियलचं हे लिक्विड वापरते वॉशिंग मशीनला, आणि मी ना फ्रंट लोडचंच वापरते, कारण यांना कपडे खूप चांगले निघतात. टॉप लोडचं मशीन असेल तरी फ्रंट लोडचंच वापरते, कारण कपडे यांना खरंच छान निघतात. त्यानंतर हिरा बेसन, हिरा बेसन खूप छान असतं. ते डाळ आणा, दळून आणा, त्यापेक्षा मग बेसन आणलं. बेसन कशासाठी, पिठलं, कढी, त्याचप्रमाणे बेसनाची पोळी, ढोबळी मिरचीमध्ये, कांद्याच्या पातीमध्ये, मेथीमध्ये जर डाळीचं पीठ घालून केली तर खूप छान लागते. रेसिपी शेअर करेन मी तुमच्याबरोबर. त्यानंतर हे पोहे पॅक का आणले, कारण पहिले अर्धा किलो शिल्लक आहेत आणि डबे नाही आहेत माझ्याकडं, त्यामुळं मी हवा बंद राहण्यासाठी पॅक आणले, नाही तर माझे अजून 2-2 रुपये वाचले असते. पॅक नाही, आपण लूज सामान आणले की आपले पैसे वाचतात. आणि हा आहे तांदूळ, मोगरा बासमती, कणी नाही आहे, असा मीडियम आहे, मोगरा बासमती. हा साधारण 3 किलो आणलाय. महिनाभर हे सामान, महिना दीड महिना म्हटलं तरी मला आरामात जातं.
तेल तर मला 5 लिटरचा कॅन 2 महिने जातो बरोबर. त्यानंतर बघा हे एअर पॉवरचं पॅकेट जे आपल्याला टॉयलेट बाथरूममध्ये लागतं ते आहे. 3 हार्पिक जे प्रत्येकालाच लागतं. कम्फर्ट नेहमी पिंक आणते, थोडं यावेळेस म्हटलं ग्रीन घेऊन बघूया. ग्रीन कशाचं आहे बरं, नाही लिहिलेलं. अँटीबॅक्टेरियल ॲक्शन कम्फर्ट फॅब्रिक, कुठल्या तरी फुलांचंच आहे असं लिहिलं नाही आहे त्याच्यावर, पण बघूया वापरून. नेहमी गुलाबीच वापरते. त्यानंतर अजून एक हिंगाची डबी, पोहे, शेंगदाणे, जिरे. हे आता डबल झालं बघा. एक पिशवी मला आज इथं सापडली ज्याच्यामध्ये पोहे होते आणि जिरे होते. आता जिरे डबल झाले, पण काही हरकत नाही, कारण हे सामान काही खराब होणार नाहीये. जिरे वगैरे हे सगळं आपल्याला लागतंच. त्याचप्रमाणे गरम मसाला, अरे वा, गरम मसाला अजून एक पिशवी आहे सामान. आता हे सगळं भरण्याचं म्हणजे मोठी कसरत असते. आणि महिन्याचं बजेट कसं असतं माझं तुम्हाला थोडक्यात सांगेन मी. आत्ता कालपर्यंत मी नुसती पैसेच देत होते, ह्याचे द्यायचे त्याचे द्यायचे असं करत माझं चाललं होतं. हे ओवीचा हट्ट, आई होळीसाठी काय याला म्हणतात, पिचकारी पाहिजे, कारण तिला प्रत्येक वर्षी मैत्रिणी मित्र कुणी नव्हतेच. आता अपार्टमेंटमध्ये खूप खूप मोठी गँग आहे, त्यामुळे ती बहुतेक यावर्षी पूर्ण दिवस खेळणार. त्यासाठी तिच्यासाठी ही रंग पिचकारी, त्यानंतर होळीचे हे सगळे नॅचरल कलर म्हणजे नैसर्गिक, यांना काही त्रास हानी होत नाही. छान कलर आहेत बघा सगळे होळीचे. बघा अशी सांडती, असं फोडून त्यात टाकलंय बघा, काय आहे काय माहिती आता. हे आपली घासणी, हे पण तिनं सकाळी फोडले, अशी फोडती, सांगत नाही त्यातच ठेवती परत. 2 बॉटल आणल्या, 4 आहेत, 2 आणल्या. हे पॉपकॉर्न मी ते कधी ह्याचे नाही आणत, ए वर्ण काहीतरी असतात ते, हे आणते. हे कुकरमध्ये आपण बटर किंवा तूप घालायचं, त्यात मीठ तिखट आवडत असेल तर घालायचं, मीठ तर घालायचंच आणि एक मुठभरच घालायचे, कुकर भरून तयार होतात. आणि फक्त बघा किती रुपयाला असतात हे, काहीतरी 30 रुपयाला एवढे असतात आणि ते पाकिट खूप जास्त महाग पडतं, त्यामुळे हे पॉपकॉर्न आणले आहेत. त्यानंतर हे मॅगी एकूण 4 पाकिट. चहा परिवार, सगळ्यात आवडीचा चहा आहे माझा परिवार, आणि छान पण होतो. त्याचप्रमाणे सॉल्ट, मी नेहमी हे रॉक सॉल्ट वापरते पिंक, ह्यानं बीपीचा हृदयाचा त्रास होत नाही. सेल घड्याळातले संपलेत, बंद घड्याळ घरात असू नये मी तुम्हालाही सांगते, त्यामुळे घड्याळाचे सेल. पिनेल, हा आपला स्क्रॉच ब्राईट बाथरूम वगैरे घासण्याचा ब्रश ज्याला आपण म्हणतो. आणि ही सुरी माझ्याकडे आहे, पण मला अशी मोठी कलिंगड वगैरे कापायला हवी होती. आता कलिंगड येईल. कलिंगड ओवीचं खूप जास्त प्रिय आहे, अखिलाही आवडतं, मलाही आवडतं. म्हणजे मला सगळ्या फ्रुट्समध्ये कलिंगड आवडतं आणि त्यानंतर आंबा आवडतो, त्यामुळे त्यासाठी हे घेऊन आली आहे. आणि हा आपला महिन्याचा 2 महिन्याचा जवळजवळ किराणा. आता याचं बिल किती झालं? बिल झालं 3500 रुपये. हेच कुठेतरी होतं बिल, आता पडलं वाटतं. या सगळ्याचं बिल झालं 3500. आणि जर हे आपण बाहेर घेतलं असतं तर याचे साधारण 3800 रुपये झाले असते 100%. कारण दर बरेचसे चांगले असतात डीमार्टमध्ये आणि एकावर एक गोष्टी फ्री पण असतात. कसं आहे, मनाचं समाधान म्हणतो आपण, एकावर एक फ्री कोणी देत नाही, पण मनाचं समाधान की चला आपल्याला फ्री मिळालं. आणि आज हा टॉप घातलाय, हा मध्ये मी फुलं गमामध्ये अक्कलकोटला गेल्यावर घेतला होता. मीशोचे प्रोडक्ट मी कपड्यांचे घेत नाही, कारण खरंच खूप लो क्वालिटीचा माल मला असं वाटतं. 1-2 वेळा मला तसं झालं तरी आता एक टॉप मी मीशोवरनं मागवलाय, अवघा काहीतरी 250 रुपयाचा. घातल्यावर तुम्हाला सांगेन की चांगला आहे का, आणि आवडत असेल तर लिंक देईन. याची काही लिंक नाही आहे, हा इरकल दुकानातला घेतलेला आहे, पण खूप छान आहे. त्याच्यावर ग्रीन ओढणी मला घ्यायची, ओढणी नाही आहे माझ्याकडे. आणि फिटिंग पण छान बसले, एल साईज लागते मला. आणि लखनवी कुर्ते कुणाला हवेत का, आपण परत मागूयात का, असं मला तुम्हाला विचारायचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे मंथली बजेट म्हणाल तर तुम्हाला थोडक्यात सांगते, तसा व्हिडिओ खरं मोठा झालाय. मंथली बजेटवर आपण नंतर व्हिडिओ करूया. उद्याच्या वगैरे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मी माझं मंथली बजेट लिहून काढीन आणि सांगेन की मी एकटी असून कसं भागवते, कसं मॅनेज करते, काय काय भागवते. सांगते का आता आखीची सेकंड इयरची फी 1.5-1.75 लाख रुपये मला भरायची आहे आणि थोडे थोडे पैसे बाजूला पण काढलेत मी आता, कारण जूनच्या सुरुवातीलाच मला ती फी भरायची आहे. आणि एकदम भरली ना की मुलांनाही शिक्षकांकडून बोललं जात नाही आणि आपल्यालाही टेन्शन राहत नाही, म्हणून ती एकदमच भरायची. ओवीची पण नेक्स्ट इयरची काहीतरी 15,000 फी आहे. 15 नाही, आता ज्या शाळेत मी घालणार आहे तिथं चौकशी केली आहे तर जवळजवळ 28, 25, 30 पर्यंत फी जाणार आहे. त्यामुळं आता ते टेन्शन आहे डोक्यात, ते पैसे साठवायचे, जमवायचे. पण काही नाही होतं, महाराज आहेत आणि करतात, ते असले की आपल्याला काही चिंता करायची गरज नसते. तर अशा पद्धतीनं हा होता माझा छोटासा डीमार्टचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्याला या चॅनेलवर लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, दिवाळीपर्यंत व्हावेत अशी माझी खूप जास्त इच्छा आहे. आणि मला याचं बटन मिळावं, किती सांगू तुम्हाला सिल्वर बटनसाठी मी किती प्रयत्न करते. करा ना पटपट, फक्त 10,000 सबस्क्रायबर बाकी राहिलेत. शेअर करा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींच्या, मित्रांच्या, कुणाकुणाच्या फोनवरून, सगळ्यांच्या फोनवरून सबस्क्राईब करा, म्हणजे आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि मला माझं जे स्वप्न आहे यूट्यूबच्या बटनचं ते मिळून जाईल तुमच्यामुळं. आणि तुमच्यामुळंच मी आहे, तुमच्यामुळंच आज माझं सगळं अस्तित्व आहे. तुम्ही आहात म्हणून मी माझा बिझनेस छान पद्धतीनं करते. तुम्ही मला माझ्यावर विश्वास दाखवता, माझ्याकडून ऑर्डरला उशीर झाला तरी तुम्ही काही मला बोलत नाही. खरंच खूप समजूतदार माणसं मला, म्हणजे जी फॅमिली मिळाली आहे ना यूट्यूब फॅमिली, खूप जास्त चांगली मिळाली. म्हणजे मी तुमचे जेवढे आभार मानेन तेवढे कमी आहेत, खरं सांगते. आणि चला आजच्या व्हिडिओला इथंच थांबवते. पुन्हा भेटीन उद्या. ब्लॉग करणार आहे म्हणते मी उद्या. ब्लॉगची सुरुवात आता हळूहळू केली पाहिजे, कारण सगळ्या चॅनलवर थोडं थोडं लक्ष दिलं तर कसं तरी आपण पुढं जाऊ. तर बघूया, चला उद्या ब्लॉगमध्ये भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.